हॅलो फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आलो आहोत भाकरीच्या टोपल्या झाल्या, लहान लहान झाडू झाल्या, हे असे ज्या टोपल्या असतात ज्या भाजीसाठी किंवा घरी भाकऱ्यांसाठी, चपात्यांसाठी तुम्ही यूज करू शकता. हे बघा, असे मोठ्या मोठ्या टोपल्या झाल्या ज्या जास्त प्रमाणामध्ये भाज्या आणल्या तर यूज करू शकतात. तर आपण एक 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 गोष्टीची अशी माहिती घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये ना त्या परड्यांचा पण समावेश आहे आणि खूप अशा काही वस्तू आहेत ज्या रवळी वगैरे झाल्या सगळ्या. तर आपण एक एक माहिती घेऊया. तर ताई यांच्याबद्दल थोडं सांगा.
हे शिबडी आहे, हे शिबडी आहे, हे भाजीला हे सगळं मोठ्या छोट्या लागतात.
हा,
हे खराटा आहे, हे नारळाच्या झाडापासून बनवतात.
भाजी.
हे रुपाचं सामान आहे.
तर ताई हे जे शिबडी आता तुम्ही बोलला ना, तर हे जास्तीत जास्त म्हणजे जे भाजीवाले, फळवाले ज्यांचा बिझनेस असतो ते लोक यूज करतात ना.
हा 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 बरोबर. हा, ते घेऊन जातात.
आणि समजा घरामध्ये याचा
हे डेकोरेशनसाठी आपल्याला कशाला बी पाहिजे असेल ना तरी घेऊन जातात.
म्हणजे गिफ्ट वगैरे ह्याच्यामध्ये ठेवून, हा म्हणजे ह्याच्यामध्ये फळं किंवा गिफ्ट म्हणजे ओटी भरण झालं वगैरे त्यासाठी ह्याच्यामध्ये गिफ्ट वगैरे सजून.
गिफ्ट वगैरे बनवता. हा, त्याच्यात असं पॅकिंग बिकिंग करून घेऊन जातात. हा, गिफ्ट वगैरे. हा हा, ओके, तसं. आणि परत ते हे झाप आहे, हे कोंबड्यासाठी लागतो.
अच्छा, तर हे मोठी शिबडी.
हे हा, ही छोटीवाली शिबडी आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे ही मोठी आणि लहान
त्याच्यामध्ये आपण मिरच्या बिरच्या, टमॅटो वगैरे, लिंबू हे सगळं ठेवू शकतो.
ठेवू शकतो. म्हणजे आपण बघा मार्केटमध्ये जातो तेव्हा विकायला ठेवलेल्या, हा भाजीच्या पाट्या.
हा, हे विकायला पाहिजे. आणि हे भाजीला पाट्या लागतात, त्याच्यात भाजी बिजी वगैरे सगळं ठेवू. हा, हे खराटे आहे, ते झाडू आहे.
आणि हे बघा हे ना ताई, हे खराटे नारळाच्या सालीपासून बनवतात ना.
हे खराटा नारळाच्या काड्याचा, हा, त्याच्यापासून बनवतात. आणि हे झाडू आहे, ते खजूरच्या झाडूपासून बनवतात झाडू.
कशाची झाडू?
खजूरची पानं राहतात ती त्याच्यापासून हे झाडू बनवतात.
अच्छा अच्छा, ही बघा खजूरच्या पानांपासून बनवलेली झाडू आहे.
हे सुकून हे असे विणतात, विणून मग बनवतात ते.
अच्छा, मग ताई हे तुम्ही बनवता की मागवता?
तयार मागवतो आणि ऑर्डरचं असेल तर ते बनवतो. ही माझी ताई आहे ना, ती बनवते, पण माझी मावशी आहे ती पण बनवते.
बनवतात का? बनवतात. तर आता हे सुपल्या आहेत, तर लहान मोठ्या अशा आकाराच्या आहेत, तर काय यूजच्या थोडं सांगा.
हे हे सुकले. हा, लहान मोठ्या. हे आपलं पूजासाठी किंवा वटीचं आपलं असेल काही कार्यक्रम असेल लग्नासाठी, त्यांच्यासाठी बी घेऊन जातो.
हे बघा ओटी वगैरे, हा. आणि लहानवाली ताई
लहानवाले आपल्या हे मानबीन भरायचा असेल देवीचा वगैरे, हा.
देवीचा किंवा हे रुखवतसाठी पण यूज करू शकतो ना.
आणि हे लग्नासाठी, हा, रुखवतासाठी बी नेतात. आणि मोठेवाले आहेत ना ते पण घेऊन जातात.
हे बघा, आणि असे मोठे म्हणजे तांदूळ वगैरे पाखडायला वगैरे होतात. आणि ताई ह्या टोपल्या आहेत ह्या, हे बघा डेकोरेशनसाठी, म्हणजे आतमध्ये बांबूच्याच आहेत का?
हे डेकोरेटसाठी, डेकोरेट करायला, रुखवतसाठी नाही, बांबूचं नाही, प्लॅस्टिक आहे आतमध्ये.
अच्छा, हे तुम्ही असं इथे डेकोरेट करून ठेवले.
हे हा, हे आपलं लेस बीस लावायची, नीट बीट लावायचा.
अच्छा, म्हणजे इथे करून देतात कस्टमाइज.
हा, हे तयार बी येतात आणि बनवून पण देतात.
हा, आणि हे ताई हे खोलून दाखवाल जरा.
ऑर्डर असलं तर बनवून देतात. ह्याला रवळी म्हणतात, ह्याला रवळी म्हणतात.
रवळी.
हा, हे बी लग्नासाठी लागते.
अच्छा, हे आतमध्ये सुपली परडी आहे का?
हा, ही परडी आहे.
अच्छा, हे बघा, हे बघा किती सुंदर वाटतंय.
हे काय दिवाळी वगैरे ठेवतात ना त्याच्यामध्ये लग्नामध्ये.
म्हणजे रवळीचा काय यूज असतो ताई?
रवळी हे लग्नामध्ये ते दिवा वगैरे ठेवतात त्यासाठी.
दिवा ठेवतात.
हा, हे रावळी आपला परडी बिरडी लाया बिया.
आणि ह्याचा काय उपयोग होतो? लाया वगैरे ठेवायला, म्हणजे पूजेचं किंवा ओटी भरण झालं, लग्न कार्यामध्ये हे यूज होतातच.
हा, पूजाचं, हा, ओटी हा, लग्न कार्य.
तर तसंच ह्या छोट्या छोट्या टोपल्या आहेत, तर ताई ह्यांच्याबद्दल थोडं सांगा.
हा, आणि हे बघा, हे आहे ना, ही वाली पडली, हे आंबाबाईचा जोगवा विवा असतो ना परडी, त्यासाठी लागते.
वाव. हा, अच्छा,
त्याच्यामध्ये ते जोग्यामध्ये कवड्याची माळ, हा हा ती असती.
हे सगळं ह्याच्यामध्ये ठेवतात. बरोबर. आणि ही ताई लहानवाल्या आहेत, ह्यांचा काय यूज आहे?
हे लहान आपलं गिफ्टसाठी वगैरे पण घेऊन जातात.
घेऊन जाऊ शकतात.
फळं बिळ आपले लसूण कांदे वगैरे बी ठेवू शकतो, ते बी ठेवू शकतो.
लसूण कांदे वगैरे हा ठेवू शकतो. तर आता ह्या लहानवाल्या बघतोय आपण.
हे हे लक्ष्मीपूजनला लागते.
हा, हे बघा.
आणि हे लाया वगैरे ठेवतात ना लक्ष्मीपूजनला, वाहन बिन भरून द्यायला छोटे.
हा हा, म्हणजे वाणसाठी पण तुम्ही देऊ शकता किंवा लक्ष्मी पूजनला वगैरे पण तुम्ही हा हे यूज करू शकता पूजेसाठी वगैरे.
हा देऊ, हा लक्ष्मीपूजनला पण लागतो, पूजेसाठी लागतं ते.
म्हणजे हे सगळं जे साहित्य आहे ना, हे बघा आता म्हणजे ह्याच्यामध्ये ताई समजा आकार हवा असेल मोठा जास्त कमी तर तुम्ही
हा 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 नाही, ह्याच्यामध्ये हे छोटेच असतात, मोठे मोठे हा लहानच साईज असते, ह्याच्यात मोठे नसतात.
लहानच असतात का? ओके ओके ओके. तर ताई हे कशापासून बनले?
मोठेमध्ये म्हणलं बनायचं असेल ना, हे चटईचे असतात ना, चटई बनवतात ते, त्याच्या पट्टीपासून विणलेले आहेत.
हा हा, अच्छा, हे बघा, म्हणजे मेहनत पण आहे ह्या कामाला ना.
जे आता आपल्याकडे चटई असते.
हे बघा झाडू आहेत आणि खूप सुंदर.
हे छोटे झाडू आहेत आणि ह्या टोपल्या आहेत मोठ्या.
आणि तसंच या ना मोठ्या मोठ्या टोपल्या आहेत
हे भाकरीसाठी वगैरे आपल्या घरात जे वापरायला होतो.
भाकरींसाठी, म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या भाकरी असतात ना त्या ठेवण्यासाठी वगैरे. तर ताई मी काय म्हणते, कधी कधी बघा ना आपण ह्याच्यामध्ये चपाती ठेवतो किंवा भाकरी ठेवतो, मग आता इथे हे बघा ना ह्याला हे आहेत, तर त्यातून मुंग्या वगैरे, हा मग त्यासाठी काय करायचं?
हो, हा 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 बरोबर म्हणताय. हा ते मुंगे हे ते लागतात. मग काय करायचं माहिती का, धुवून वगैरे घ्यायचे, धुवून नितळायला ठेवायचं.
हा हा,
थोडंसं धुवून निघाल्या ना की मग मग चांगलं राहतात. मग ते सुकून द्यायचं, ओले नाही ठेवायचं.
बरोबर, सुकून द्याय,
ओले ठेवले की बुरशी लागते, हा खराब होतात.
बुरशी लागते किंवा खराब होतात, म्हणून हे क्लीन ठेवायच्या कधी पण यूज करताना.
हा क्लीन ठेव. मगाशी दाखवलं होतं ना तुम्हाला ते.
हा, हे रवळीच आहे. फक्त ह्याच्यामध्ये काय काय कलर केलेले असतात, काय काय प्लेन असतात?
हा कलर, हा ब्लॅक कलरचे बी असतात, कलर केलेले बी असतात.
अच्छा, आणि असे टोपल्या आहेत. तर या टोपल्या साधारण म्हणजे प्रत्येक आकाराच्या तुम्हाला इथे अवेलेबल होतील, ज्या बांबूपासून बनवलेल्या आहेत.
ह्या बी टोपल्या आहेत, ह्या अशा कलरच्या आहेत. ह्याच्यामध्ये बांबूवाले बी आहेत, बांबूवाले बी आहे आणि ह्याच्या त्या कलरवाल्या अशा वायर आहेत त्या.
आता हे बघा, आता ही बघा कलरफुल टोपली आहे. मग ताई हे बांबूच आहे का?
नाही, हे बांबू आहे, हे वायर आहे, प्लास्टिक वायर आहे, हे कलरवाली वायर आहे.
हा, अच्छा, प्लास्टिकचे वायर आहेत. अच्छा,
हे बी तुम्ही डेकोरेशनसाठी गिफ्टसाठी घेऊन जाऊ शकता.
खूप सुंदर, खूप सुंदर. आणि हे बघा याला ना कलर केलंय, कलर केलंय ना ताई हे?
कलरवाले, या कलरवाल्याच वायरी असतात.
ऑलरेडी कलर वाले वायर.
हा अगोदर असे कलरवाले भेटतात.
वाव, म्हणजे कन्सेप्ट खूप सुंदर आहे.
आणि हे ह्याच्यामध्ये विणलेले आहे.
अच्छा, हे वायरिंग पासून बनवलंय. तर आता ना आपण परड्या बघूया.
आणि ते आहे ना, हे करंदी आहे, हे वाटी
हे बघा, हे बघा, या ना परड्या बनवलेल्या आहेत. ह्या ओटी भरण्यासाठी आपण इथून घेऊन जाऊ शकतो.
हे ओटी बनायला हे पडले लागतात, डेकोरेशन ते करतात त्याला.
तर ह्या वायरीपासून आहे आणि ही बांबूची आहे पूर्ण ना.
हा ही बांबूची, हे बी बांबूचे आहेत, अर्धा बांबू आहे आणि अर्धी वायर आहे.
हा, मग ताई हा काय प्राइस मध्ये साधारण जातात परड्या?
प्राईस मध्ये ते 120, 80 वगैरे.
अशा जातात. आणि जर ताई कोणाला ओटी भरण्यासाठी अशा सजवून पाहिजे तर तुम्ही देता का तसं सजवून?
हा हा सजून पाहिजे असेल तर मिळू शकते, पण काय वेळ लागतो.
वेळ लागतो.
हा, ऑर्डर घ्यायची.
म्हणजे ऑर्डर समजा द्यायची असेल, किती दिवस आधी द्यायची?
हा, पहिले एक दिवस अगोदर सांगावं लागतं.
एक दिवस आधी.
हा, एका दिवसात म्हणजे एक दिवस पहिले ऑर्डर सांगायला लागतं.
एका दिवसात पण होतं? म्हणजे 2 दिवस आधी तरी.
हा, आधी तर सांगावं लागतं.
बरोबर बरोबर. हे काय?
आणि हा वाला सूप आहे काडीवाला, हे भैया लोकांना लागतं लग्नाला.
अच्छा, लग्नासाठी यूज करतात का?
हा, लग्नासाठी भैया लोकांना लागतं.
अच्छा
आणि ही डवली आहे, हे लग्नाचं सामान ते भरून येतात ह्याच्यामध्ये, या डवलीमध्ये.
अच्छा, म्हणजे भैया.
हा, भैया लोकांना.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये काय लग्नाचं सामान वगैरे.
हा, हे हा लग्नाचं सामान वगैरे घेऊन जातात, डवली म्हणतात त्याला.
डवरी म्हणतात त्याला, डवरी. हे बघा.
ही मोठीवाली डवली आहे आणि ही मीडियम वाली छोटी.
हा, डवली.
हा, याच्यामध्ये ते सगळं लग्नाचं हा कलर वगैरे डेकोरेट करतात ते.
अच्छा, तर ह्याच्यामध्ये पण ताई समजा कलर वगैरे करून
हे आधीच ऑलरेडी बनवलेले दोन्हीकडनं आहे, असं कोटिंग घ्यायला बघा, हे बघा पॅक आहे.
पाहिजे तसं करून. अच्छा, आणि पूर्ण पॅक आहे, म्हणजे काय आतमध्ये जायला नको.
हा, मजबूत आहे. हा, ही मोठीवाली आहे, हा बी आहे हे 700 रुपये आणि हे घेतलं तर 800.
हा, मजबूत आहे व्यवस्थित. तर ह्या काय साधारण ताई प्राइस? हा, कमी जास्त होणार ना इथे आल्यानंतर?
हा, कमी जास्त होऊ शकतो, 700 800 पर्यंत आहे.
म्हणजे समजा तुम्ही जास्त क्वांटिटीत घेतलं तर होईल. हा, आणि हे ताई ह्याला काय म्हणतात?
हे सूप आहे.
सूपच ना नॉर्मल?
हा, हे काडीचं सूप आहे.
काडीचं सूप म्हणजे कशापासून बनले हे?
हे काडीचेच आपले झाडू असतात, हा लांबवाली झाडू राहतात, त्याच्यामध्ये त्या काड्या येतात बघा तशा तशा या काड्यामध्ये ते सूप बनवलं.
हा, त्याच्या काड्यांपासून बनले. बरोबर. हम्म हम्म हम्म. तर ह्यांची काय साधारण प्राइस आहे?
एक ते 250 रुपये.
250.
हा, पण रेट तो आहे, पण तुम्हाला कमी करून मिळेल.
हा, इथे समजा तुम्ही आल्यानंतर कमी जास्त होईल. ताई हे काय?
ही डिश आहे, याच्यामध्ये तुम्ही मोदक गिदक किंवा हे फ्राय करू शकता.
अच्छा, स्टीम करायला ठेवू शकता.
हा, स्टीमसाठी बी वापरू शकता.
अच्छा, ही कन्सेप्ट बघा किती सुंदर आहे.
आणि वड्या बिड्या करतो आपण, वड्या बिड्या बनवतो.
म्हणजे जे आपल्याला चाळणचा यूज न करता ह्याच्यामध्ये तुम्ही मोदक वड्या स्टीम करू शकता, बरोबर ना?
हा, हे स्टीममध्ये
तर ह्याची काय साधारण ताई प्राइस?
हे 150 रुपये आहे. हा, घेतला तर दुसरा एक मोठा आहे ना, ते 200 रुपये, 250 रुपये.
150 रुपयाला. हा, बरोबर बरोबर. आणि ह्या परड्या वगैरे हे?
ही परडी आहे, ते आता रवळी दाखवली होती ना, त्यातली परडी आहे.
हा, किती प्राइस तरी त्याची साधारण?
ही किती 60 रुपये, 70 रुपये अशी प्राईस.
अशी असते. आणि ह्या सगळ्या ताई?
आणि त्या मोठ्या पाट्या आहेत, मोठ्यावाल्या पाट्या आहेत ना, त्या 300 रुपये.
300 रुपयाला मोठी पाटी.
हा, 250 रुपये ती दुरडा, ते बी आगरी लोकांना लागतो ना,
अच्छा, दुरडा लागतो, बरोबर. त्यांना लग्नाला वगैरे म्हणजे लागतोच.
आगरी लोकांना हे मोठ्यावाला सूप लागते.
अच्छा, हा हा, म्हणजेच पाखडायला वगैरे, तांदूळ झाले, गहू झाले, धान्य झाले.
हे गावाले असतात ना कोळी विळी, त्यांना हे मोठं सूप लागते. हा, पाकडा, हा, गहू तांदूळसाठी.
आणि तसंच हे बघा, हे वेगवेगळ्या सुपल्या आणि याला ना दुरडे म्हणतात, दुरडी. तर ताई ह्याचा जास्तीत जास्त यूज कस?
ही पाटी आहे, ही पाटी आहे आणि ती
अच्छा, ही पाटी आणि ही दुरडी. दुरडीचा यूज काय साधारण ताई?
दुरडीला ते आपल्या लग्नाचं सामान वगैरे ते घेऊन जातात, पापड्या कुरडे ते घेऊन जातात.
ते घेऊन जात. हा, लग्नामध्ये ज्या पापड्या बनवतात.
आणि हे पापडसाठी बी यूज करतात, कोणी विकायला बिकायला घेऊन जातो, भाजीसाठी केळ्यासाठी पण घेऊन जातो.
बरोबर बरोबर. हा हा, हे बघा.
आणि
तर मी तुम्हाला ना साधारण यांचं दाखवते. स्ट्रीटलाच बसलेले असतात. हे बघा, आता टोपल्या झाल्या लहान मोठ्या, छोटे छोटे हे बघा, सगळ्या प्रकारचे, म्हणजे परड्या झाल्या, ओटी भरणच्यासाठी, पूजेसाठी, लग्नासाठी जे काय हवं आहे ना तुम्हाला बांबूपासून बनवलेल्या सगळ्या वस्तू या शॉपमध्ये अवेलेबल होतील. तर आपण ना थोडक्यात ताईंना इथला ॲड्रेस विचारूया. आणि ताई, इथला ॲड्रेस सांगा ना.
इथला ॲड्रेस शंकरा चौक, शिवाजी चौकाच्या पुढे आले ना, शंकरा चौक म्हणायचं, कुंभारवाडा.
हां, कुंभारवाडा. इथे तुमचा टायमिंग काय असतो आणि बसायचा टायमिंग काय असतो इथला बसायचा?
टायमिंग आम्ही 9-10 वाजेपर्यंत येतो सकाळी आणि 7 वाजेपर्यंत असतो, 7-8 वाजेपर्यंत.
सकाळी असता. तर इथला कॉन्टॅक्ट नंबर सांगाल का एकदा?
कॉन्टॅक्ट नंबर
म्हणजे समजा कोणाला फोनवर ऑर्डर द्यायची आहे
हां, मिळू शकतो ना.
तर या ताईंचाच आहे शॉप. तर ताई, तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
Deepali Bhave, 7738022375.
375. तर समजा ताई कोणाला फोनवर ऑर्डर द्यायची आहे किंवा तुम्हाला सांगितलं आम्हाला कसं पाहिजे तर तुम्ही देऊ.
हा, देऊ शकता. हा.
तर किती दिवस आधी द्यावी लागेल ऑर्डर?
8 दिवस तरी आधी ऑर्डर द्यावी लागेल.
द्यावी लागेल. ओके, तर या आणि यांच्या शॉपला व्हिजिट करा. आणि तसंच ह्या ताईंचंच देखील शॉप आहे. म्हणजे हा ना पूर्ण स्ट्रीट आहे ना, ह्या बांबूंच्या वस्तूंपासून बनवलेल्या सगळ्या गोष्टींचा स्ट्रीट, म्हणजे इथे खूप अशा वस्तू आहेत. तर या आणि इथे व्हिजिट करा.